नगराध्यक्ष आदरणीय मुसळे साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थितांना या ठिकाणी संबोधित करावं.
हदगाव मतदारसंघातील या वाळकी बाजार, वाळकी बुद्रुक येथे होत असलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्याच्या मेळाव्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं आगमन काही वेळात होणार आहे. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी नांदेड भारतीय जनता पार्टीचे महानगराध्यक्ष तथा माजी आमदार आदरणीय अमरभाऊ राजूरकर, ज्यांनी आताच आपणाला मार्गदर्शन केले, ते नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर, आता ज्यांचं आगमन झालं नांदेड जिल्हा उत्तरचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख, नांदेड महानगरपालिकेचे माजी महापौर तथा आमचे मार्गदर्शक किशोरजी स्वामी, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय मेहनतीने या ठिकाणी घेतला, ते भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे अध्यक्ष भागवतजी देवसरकर, आपण मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि दुपारपासून या ठिकाणी आपण ज्यांच्या ज्यांच्या आपण आतुरतेने वाट पाहत आहात, ते या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, माता भगिनी, अमर भाऊ, आम्ही पण एक तासभरापूर्वी या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी अतिशय उत्साह, लोकांमध्ये उत्साह आहे.
हॅलो.
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक आलेले आहेत.
अमर राजूरकर आले.
परंतु मित्रो, आज सांगायचं म्हणजे कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरला बैठक झाली आणि त्या ठिकाणी ती बैठक रात्री 12 वाजेपर्यंत चालली. आदरणीय आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब रात्रीच किनवट मुक्कामी येणार होते, परंतु त्या ठिकाणी 12-1 वाजल्यामुळं आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्या ठिकाणी सकाळी निघाले आणि 11 वाजता आपल्या कुलदैवत त्या ठिकाणी माहूर येथे पोहोचले.
माहूरला देखील भरगच्च कार्यक्रम होते. तिथला कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी किनवट विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमरावजी केराम साहेबांनी त्या ठिकाणी सारखणीला मोठा कार्यक्रम ठेवला आणि त्या ठिकाणी देखील कार्यक्रम झाला. आणि येत असताना गडावर आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या त्या ठिकाणी आरती आणि त्या ठिकाणी वेळ लागला. त्यामुळं आदरणीय साहेबांनी अमरभाऊ आणि किशोर स्वामी साहेब आणि जिल्हाध्यक्षांना सांगितलं की तुम्ही समोर जा, लोकांची त्या ठिकाणी गैरसोय होता कामा नये, आपल्याला तर वेळ होत आहे आणि कार्यक्रमाचा अंतर सुद्धा जास्त आहे, त्यामुळं आपली गैरसोय होत आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी संयोजकांना आपले या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्यासमोर भाषणं केली. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची बाजू या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आली. मित्रो, देशामध्ये देशाचे पंतप्रधान युगपुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. मागील वर्षभरापूर्वी या राज्यामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता आली. गेले 2014 पासून या देशामध्ये कायापालट होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला जात आहे. आपण बघत असाल, या देशातल्या रस्त्याचं जाळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विणल्या गेलं. एअरपोर्ट असेल, रेल्वे असेल, त्याबरोबरच राज्यामध्ये आता देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी कामाचं त्या ठिकाणी मोठं पाऊल त्या ठिकाणी उचलण्यात येत आहे. मित्र, आताच आमचे मित्र संजय देशमुख लांडकर साहेबांनी सांगितलं, गेले 2-3 महिन्यापासून नांदेड जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 33 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. यावेळी विरोधकाकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टीका केल्या जात होती की शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारची मदत देण्यात येते, शेतकऱ्यांना मदत का मिळत नाही, अशा प्रकारचे वल्गना त्या ठिकाणी विरोधक करत होते. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी आवाज जाण्यासाठी वेळ लागला. जे सप्टेंबरमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती झाली, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येच आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी पालकमंत्री आणि कलेक्टरांना सांगितलं आणि त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यासाठी 553 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी शासनाकडे मागणी केली गेली.
लगेच त्याच वेळेस आपल्याला 553 कोटी रुपयाची मागणी त्या ठिकाणी मंजूर केली आणि त्यानंतर मात्र 2-3 वेळा नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. मागच्या काळामध्ये आपल्याला 8,500 रुपयाचं अनुदान पर हेक्टरी देण्याचं मान्य केलं होतं, परंतु नंतर सर्व शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी जास्तीचं नुकसान पाहून यावेळेस काल आता मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे 9 तारखेच्या राज्य शासनाच्या GR मध्ये 1 हेक्टरला 8,500 रुपये पर हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. ज्यांनी राज्य शासनाकडून पीक विमा सोडून देऊन त्या ठिकाणी 17,000 रुपये पर हेक्टरी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ते सुद्धा मिळणार आहे. येणाऱ्या काळामध्ये रबीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. ज्यांचं नदीच्या काठचं ज्या ठिकाणी खरडून गेला असेल अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी 47,000 रुपये हेक्टरी आणि महाराष्ट्र ग्रामीण योजनेअंतर्गत त्या ठिकाणी मदत केली जाणार आहे. वेगवेगळ्या योजनेमध्ये 31,000 कोटी रुपयाचं बजेट त्या ठिकाणी राज्याच्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी दिलं गेलं. मित्र, विरोधकांची दानत देखील नाही की यांच्याकडून तेवढ्या प्रकारची मदत, परंतु केंद्र शासनानं डिक्लेअर करण्याच्या पूर्वी राज्य शासनानं निर्णय घेतला आणि या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासित केलं. मागच्या काळामध्ये लाडकी बहीणला राज्य शासनाकडून त्या ठिकाणी मदत केल्या गेली. आपल्याला शेतकरी सन्मान निधीच्या नावाखाली राज्य सरकारचे 2,000 रुपये, केंद्र सरकारचे 2,000 रुपये असे सुद्धा 12,000 रुपये आपल्याला परवर्षी या ठिकाणी दिल्या जाते. शासनाकडून एक नव अनेक योजना या ठिकाणी शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी दिल्या गेल्या, परंतु विरोधक कुठेतरी आपले माथे भडकण्याचा प्रयत्न करतात आणि फेसबुकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय दिलं असं म्हणून विचारतात. त्यांना आल्यानंतर तुम्ही विचारा की बाबा तुमच्या काळामध्ये तुम्ही काय दिलं, तुमच्या काळामध्ये तुम्ही नुसतं गप्पा मारण्याशिवाय दुसरं काय केलं, अशा प्रकारची जोपर्यंत आपण त्यांना विचारणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये मित्र, आगामी आपल्याला जिल्हा परिषद निवडणूक आहेत, महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, या संपूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी लढवणार आहे आणि त्यासाठी.